चंद्रकांत पोकळे, चंद्रकांत गजानन पोकळे अंकल पेट्रोल पंपाचे मालक पाचशे रुपये. मिलिंद शेठ पोकळे कॉस्मास बँकेचे संचालक उत्सव प्रमुख यांचे पाचशे रुपये.
अण्णा अण्णा
आलोक, एक मिनिट, आलोक बापूसाहेब पोकळे उद्योजक यांचे दोनशे रुपये झालेल्या कुस्ती. एक
अनिरुद्ध पाटील विरुद्ध हनुमंतपुरी एक्केचाळीस हजार रुपये इनामाची कुस्ती चालू झालेली आहे.
उमऱ्या गणपतीचे अध्यक्ष दत्तानाना पोकळे यांचे पाचशे रुपये झालेल्या कुस्ती.
निळा लांगेचा हनुमंतपुरी.
या ठिकाणी विजेता पैलवान शंकरराव एकनाथराव पोकळे उमऱ्या गणपती रिक्षा मंडळाचे अध्यक्ष यांनी पाचशे रुपये झालेल्या कुस्ती. केतन शेवाळे उत्सव प्रमुख आमचे त्यांनी दोनशे रुपये दिले झाले.
प्रसाद सस्ते अक्षय कावरे चला आखाड्यावरती या पैलवान लगेच कुस्ती लगेच लागणार.
या ठिकाणी सुनील आबा रायकर आपण बक्षीस देण्यासाठी या.
हनुमंतपुरी पैलवान तुषार पोकळेचा मामासाहेब मोळ कुस्ती संकुलातला पार्टनर आता शिवराम तालमीला.
गंगाधर बाडावळे स्वीकृत नगरसेवक पुणे यांच्या हस्ते विजेत्या पैलवानला या ठिकाणी देण्यात येत आहे बक्षीस. आणि उपविजेत्या पैलवानला आपले गावचे उद्योजक सुनील आबा रायकर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येत आहे.
प्रसाद सस्ते अक्षय कावरे दुसरा पुकार. अक्षय आणि प्रसाद चला पाऊस यायच्या अगोदर चला कुस्ती लागणार आहे लगेच.
चला बाजूला उभा.
शिवराज राक्षे योगेश पवार आपण तयारीला लागा. अक्षय कावरे प्रसाद सस्ते दुसरा पुकार. हनुमंत आणि अनिरुद्ध भगव्या लागेचा अनिरुद्ध पाटील सेना दलाला सर्व्हिसला सेना दलाचा पहिला नाही फौजी आहे, जरा टाळ्या करा त्याच्यासाठी.
टाळ्या वाजवा, टाळ्या सर्व प्रेक्षकांना विनंती.
शाबास. आणि आता
निसर्ग राजाची कृपा होते थोडी थोडी, त्यामुळं सर्वांनी या मैदानाचा लाभ घ्यायचा आहे.
या वर्षी उत्सव जेवढा चांगला झाला की निसर्गाला आनंदावरण कठीण झालाय.
पंचांनी फिरत घ्या.
शाबास हनुमंत आणि हनुमंतपुरी शिवरामदादा तालमीचा महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटकेचा भट्टा आणि पहिलवान तुषार पोकळेचा पार्टनर तुषार पोकळे मल्लखांब किस्सा टाळा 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 टाळा.
वा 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 वा, फिरते घ्या मग पंचांनी. सावकाश सावकाश, टाळ्या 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 टाळ्या.
महाराष्ट्र चॅम्पियन
या झालेल्या कुस्तीवर माजी नगरसेवक काकासाहेब चव्हाण, राष्ट्रवादी खडकवासला अध्यक्ष एक हजार रुपये, पहिलवान किशोर पोकळे यांचे एक हजार रुपये, पहिलवान तुषार पोकळे यांचे एक हजार रुपये, पहिलवान सुशांत पोकळे, रामचंद्र निवृत्ती पोकळे उद्योजक यांचे पाचशे रुपये, यशवंत आप्पा नगरसेवक राजा आप्पा.
वस्ताद सुभाष पोकळेचे पाचशे रुपये, निरंजन पोकळेचे पाचशे रुपये हनुमंतपुरीला.